कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा गोंदियाच्या वतीनं आम्ही दरवर्षी, माझं नाव किशोर डोंगरवार, कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी या गोंदिया जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि आम्ही जेव्हापासून या जिल्ह्यामध्ये कास्ट्राईब शिक्षक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने हेच द्यावं लागेल की आपल्या सर्व देशामध्ये सर्व लोक बंधुभावाने आणि व्यवस्थितपणे राहावे, जेणेकरून कोणाच्याही अशा मनामध्ये कटुता न निर्माण होता.
यांचे गुणांकन करावं आणि त्याप्रमाणे सर्व ज्याप्रमाणे आपण देशामध्ये जगामध्ये वावरतो त्याप्रमाणे आपण सुद्धा वावरावं, एवढेच मी शुभेच्छा सर्व आमच्या बंधूंना देत आहोत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचे नव्हे तर जगाचे महामानव आहेत. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजनांच्या शिक्षणासाठी असेल, त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळवण्यासाठी लढा दिला. आपण सुद्धा आजच्या दिवशी हाच प्रण केला पाहिजे की बाबासाहेबांनी जे विचार तुम्हा आम्हा सर्वांना दिले त्यांच्या विचारावर हा संपूर्ण भारत देश चालला पाहिजे. आणि माझी अशी सर्वांना या निमित्तानं विनंती असेल की बाबासाहेबांच्या विचारावर हा देश पुढे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने हेच द्यावं लागेल की आपल्या सर्व देशामध्ये सर्व लोक बंधुभावाने आणि व्यवस्थितपणे राहावे, जेणेकरून कोणाच्याही अशा मनामध्ये कटुता न निर्माण होता आणि आनंदाने आपले जीवन व्यवहार करत राहावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण जगाला शांतीच्या, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचा संदेश दिला आहे आणि या मूल्यांवर आपण जी भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला म्हणजे आम्हाला दिलेली आहे, ती भारतीय राज्यघटना आपल्याला नेहमी जीवनभर आपल्याला आपण जीवनामध्ये दररोज 18-18 तास अभ्यास केलेला होता. त्या काळी लाईनची व्यवस्था नव्हती, दिव्याखाली त्यांनी अभ्यास केला आणि भारतीय राज्यघटनेमध्ये त्यांनी भारतीय राज्यघटना आपल्या देशाला दिली आणि भारतीय राज्यघटना निर्माण केल्यामुळे अखंड विश्वाला त्यांनी एक संदेश दिलाय की सर्व विद्यार्थी जर चांगल्या तऱ्हेने अभ्यास केले आणि व्यवस्थित जर बनले तर नक्कीच ते आपल्या देशाच्या, आपल्या घराच्या, आपल्या गावाच्या, आपल्या आई वडिलांचे नाव रोशन करतील.
शिक्षक संघटना जिल्हा गोंदियाच्या वतीनं आम्ही दरवर्षी, माझं नाव किशोर डोंगरवार, कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी या गोंदिया जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि आम्ही जेव्हापासून या जिल्ह्यामध्ये कास्ट्राईब शिक्षक तेव्हापासून आम्ही दरवर्षी 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आम्ही या ठिकाणी स्टॉल लावून आमच्या या देशातील जे लोक येतात, भाविक येतात, त्यांना आम्ही मट्टा वितरण करतो आणि या सर्वांना असा संदेश देतो की या ठिकाणी ज्या बाबासाहेबांनी घटनेच्या कलम नंबर 21 अ मध्ये सर्वांना शिक्षण मोफत आणि शिक्षण सक्तीचा अधिकार दिला, त्याबद्दल सर्वांनी या देशामध्ये शिक्षणाशिवाय काही उपाय नाही, शिकला तरच माणूस आपला विकास करू शकतो आणि हाच संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा मोलाचा मंत्र.
रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात हो.